नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजाच्या प्रवाहामध्ये सामाजिक बांधिलकी जपताना अनेकजण आपापल्या परीने योगदान देत असतात. आपल्यासोबतच समाजातील उपेक्षित घटकांचंही आयुष्य सुंदर व्हावं, त्यांनाही आपला आधार व्हावा या उद्देशाने अनेकजण प्रसिद्धीपासून लांब राहत आपली सामाजिक बांधिलकी जपत असतात. दिवाळीचा आनंद साजरा करत असतानाच साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील युवा सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसैनिक चंद्रकांत गवांदे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी अगदी आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी केली. युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख असलेल्या चंद्रकांत गवांदे यांनी दीपावलीच्या निमित्ताने पिंपळनेर शहरालगत असलेल्या कामगार वसाहतीतील आदिवासी बांधवांना दिवाळीच्या निमित्ताने टिफिनचे वाटप करत सामाजिक बांधिलकी जपली. रोज सकाळी कामावर जात असताना आपली शिदोरी एका फडक्यामध्ये बांधून भाकरी सोबत नेणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी स्टीलचे डबे वाटत चंद्रकांत गवांदे यांनी दिलेला सामाजिक आधार नक्कीच समाजमनावर घर करून गेला. चंद्रकांत गवांदे यांनी ह्या उपक्रमासोबतच वर्षभर या भागामध्ये वेगवेगळ्या सामाजिक तसेच अन्यही घटकांना पुढे नेतानाच उपक्रम राबवण्यासंदर्भात एस एन न्यूजच्या प्रतिनिधीशी चर्चा केली. चंद्रकांत गवांदे यांच्या या स्तुत्य निर्णयाचे साक्री तालुक्यामध्ये कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
या म्हातारा माणूस ना काही काम नाही असले झाल्यावर. हम्म. अरे पुढे तिकडे दाखा, तिकडे त्या इकडे नाही हो, तिकडे दाखा ना, तिकडे दाखा ना.
मावशी, मामा तिकडे नका दाखवा तुम्ही, मला इकडे दाखवा. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. किरण भाऊ इकडे का रे?
होय, बरं.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हा? ऐकलं पाणी? दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हा?
कोणी मावली बोला.
ए मामा येणार तू तुला तुम्हाला हा?
मामी दाखव दे रे भाऊ.
आम्ही दखल पाहिला का? चाल मामा येऊ का?
हा, बस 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 बस.
तुझ्या बस बस. ले आत दाजी बांधा.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी एक शिवसैनिक. दरवर्षीप्रमाणे मी माझ्या वाढदिवसाला वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. यावर्षी देखील दिवाळीनिमित्त व वाढदिवसानिमित्त एक आमच्या जवळच आदिवासी वस्ती आहे, त्या आदिवासी वस्तीमध्ये मी एक छोटासा उपक्रम केलेला आहे. प्रत्येक घरामध्ये एक छोटासा टिफिन डबा, तीन ताली स्टीलचा टिफिन डबा देण्यात आलेला आहे. कारण की गोर गोरगरीब मजुरांसाठी तो डबा त्यांना मजुरीला जाताना कामात येईल बुवा असं. दिवाळीनिमित्त, वाढदिवसानिमित्त आपण भेट दिलेली. दरवर्षी मी असे छोटे छोटे सामाजिक उपक्रम करत असतो आणि तो कार्यक्रम या या वर्षी देखील वाढदिवसानिमित्त आपण केलेला आहे.